हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले स्वयंपाकाची तयारी आणि इथं बघू शकता घेतलेत कांदे. कांद्यांना आता कट करून घेते. स्वयंपाकामध्ये बनवते मी पनीर, पनीर ग्रेव्ही बनवते. खूप दिवसानंतर आणलं होतं पनीर, जवळपास एक दीड महिना तर होऊन गेला पनीर कसलंच आणलं नव्हतं. आणि आता चला म्हटलं आता, आणि तसं पण कसं ज्यावेळेस आपल्याला आठवण येईल हा चला आता हे खूप दिवस झालं आपण खाल्लं नाही, चला आणूयात, तर तसंच डोक्यात आमच्या पण आलं खूप दिवस झालं खाल्लं नव्हतं पनीर. संचितला पण आवडतं खायला, त्यामुळे घेऊन आले मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये. आता मस्त असं बनवायची पनीर ग्रेव्ही, रोट्या, भात एवढं बनवणार आहे. तर सुरुवात आता मसाल्यापासूनच करायला लागले. कांदा कट करून घेतला, खोबरं कट करते. पनीरमध्ये खोबरं पण टाकलं खूप छान एकदम टेस्ट येते. ओलं खोबरं आहे, त्या ओल्या खोबऱ्याला कट करून घ्यायला लागले मी. संचित चालले किचनमध्ये, मी आली स्वयंपाक करायला लागले का माझ्या मागं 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 काही ना काहीतरी चालूच असतं. आणि संचित लहान मुलं घरात असली का काय ठेवत नाहीत. आता माझा माईक आहे, मी माईक ठेवत असते, म्हणजे असं ठेवत असते नीट व्यवस्थित, तरी पण जाणार स्टूलवर उभा राहणार, जिथं कुठं माईक ठेवला आहे तो माईक माझा घेणार, स्वतःच्या शर्टला लावणार आणि असं करत त्यांनी माईकचं थोडा माईक खराब केला आहे. त्यामुळे मी कधी पण व्हिडिओला व्हॉइस जोडून झाल्यानंतर तुम्हाला ऐकायला येतच असेल आधीमध्ये घुर्र फुर्र सुर्र असं वेगवेगळ्या प्रकारचे आवाज आता तुम्हाला ऐकायला येतात. अधूनमधून येतोय, असा काही कंटिन्यू येत राहत नाही. कधी कधी असं पण झालं आहे की मी पूर्ण व्हिडिओ आहे तर जोडला एक जवळपास ती तेरा चौदा मिनटाचा, एक दहा बारा मिनटाचा व्हिडिओ असा मी जोडून झाला आहे. आणि तो व्हिडिओ जोडल्यानंतर मी चेक करत असते कसा आवाज आला आहे काय, आणि त्यावेळेस मला माहिती झालं की अरे हा व्हिडिओ तर माईकमुळं पूर्ण खराब झाल्यामुळं मी डबल कितीतरी वेळा आवाज जोडला आहे. तर आता माईक घ्यायचा आहे मला एक नवीन, तोपर्यंत थोडासा आवाज येईल अधूनमधून घुरघुर फुरफुर. बऱ्याच जणांना वाटतं पण काय माईकमधून म्हणजे असं घुरफुर असा आवाज आला की मला सर्दी झाले काय, तर सर्दी वगैरे काय झाली नाही. संचित तसा करतोय, म्हणजे करतोय म्हणजे त्याने माईक थोडा खराब केला आहे त्यामुळे तसा आवाज येतोय. आणि बघू आता घेऊ नवीन माईक. इथं आम्ही जिथं राहतो तिथं मी एक दोन ठिकाणी विचारलं पण ते नाही म्हणतात दुसरीकडे मिळेल. आणि इथून एक तीन चार किलोमीटर आहे, तिकडं जायचा शोधायचा आणि मग आवडला तरी घेऊन यायचा माईक. घ्यायचा तर आहेच आता, बघू आता मिळाल्यावर आणल्यावर तुम्हाला सांगेन दाखवेनच. तर आता पीठ मळून घेतलं, कांदा टोमॅटो नंतर खोबरं ते पण सगळं भाजून घेतलं, थोडं थंड होऊ दिलं, मिक्सरमधून बारीक करून घेतलं. पाणी कसलंच टाकलं नाही, एकदम पाणी न टाकता एकदम छान बारीक करून घ्यायचं, कारण टोमॅटोत थोडंसं पाणी असतंच, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही. सगळं एकत्रच बारीक केलं आणि अद्रक लसूण पण टाकलं होतं थोडंसं. आणि आता पनीरचे आहेत तर कट करून घ्यायला लागले मी. मला जास्त लहान पण आवडत नाहीत आणि खूप जास्त मोठे पण पीस आवडत नाहीत, मीडियम पीसचेच कट करून घेतले. पाव किलो पनीर आणलं होतं, पाव किलो काही मी सगळंच वापरलं नाही, थोडंसं पनीर ठेवलं. संचितला पनीर पराठा वगैरे पण आवडतो, त्यामुळे पनीर पराठ्यासाठी थोडंसं पनीर ठेवले किंवा बाकी त्याला काय फ्राय वगैरे पण करून दिलं तर चालते. साखर लावून पण पनीर आवडतं संचितला खायला. आता बनवते पनीरची ग्रेव्ही. तर तेल गरम केलं, तेल गरम झालं की जे मसाला मी बारीक करून घेतला होता तो छान तेल सुटेपर्यंत भाजला, पनीर मसाला टाकला, बेडगी मिरचीचं तिखट टाकायचं आणि थोडे हळद मीठ टाकून छान असं ग्रेव्ही आपली तयार केली. ग्रेव्हीला मी पहिल्यांदा छान शिजू देत असते आणि ग्रेव्ही छान शिजली, तेल सुटलं ग्रेव्हीला की नंतर मग त्याच्यामध्ये पनीर टाकत असते. आणि पनीर टाकलं की एक पाच मिनटा पाच मिनटंच गॅस चालू असतो माझा, नाहीतर लगेच गॅस बंद करून ठेवायचा. आता एका साईडला ठेवला आहे भात आणि ग्रेव्ही म्हटलं की काय थोड्याशा शिंतोड्या आहेत तर उडते फरशीवर वगैरे साईडनी, तर त्यामुळे मी ती फरशी पण लगेचच पुसून घेतली. आणि नाही ल नंतर नाही पुसली का नंतर स्वयंपाक करताना कसं त्याला गरमी लागून लागून ते तेलकट डाग आहे तर वाळून जातात आणि नंतर निघत पण नाहीत लवकर, म्हणून मी फोडणी दिली आणि जे काय उडलेलं असतं फोडणीचं ते लगेचच पुसून घेत असते मी. नंतर कसं कट्टा वगैरे पुसताना जास्त वेळ लागत नाही म्हणून. आता पीठ मळून पण जवळपास एक दहा पंधरा मिनटं झाली. आता पीठ पण छान व्यवस्थित पिठाने पण आराम केला, पिठाने चांगला आराम केला की मग चपात्या चांगल्या होतात. तसं मी चपात्या करतच नाही, रोट्या करत असते. रोट्या चांगल्या असतात खाल्लेल्या आणि तसं पण माझ्या जास्त भाज्या तेलकट पण नसतात, चपात्या पण नाही जास्त खात आम्ही, रोट्याच असतात जास्त करून. ज्यावेळेस काहीतरी स्पेशल असं बनवते ना, पनीर, चिकन, मटन, बिर्याणी किंवा असं काहीतरी एवढंच स्पेशलमध्ये असतं आमच्यात. ह्याच्या पे ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नसतं स्पेशल. स्पेशल म्हणल्यावर चिकन, मटन आणि पनीर एवढंच असतं. आणि अंड्यामध्ये भुर्जी वगैरे असते, कालवण पण कधी तर करत असते मी, जास्त कालवण पण नसतं बनवत, नाही बनवत म्हणजे. तर आता पनीरची ग्रेव्ही आहे तर कमी गॅसवर शिजतेच, तोपर्यंत चपाती बनवून घेतली. संचितला चपाती आणि आम्हाला रोट्या. रोट्या मला तर खूप जास्त आवडतात खायला चपातीपेक्षा. एकदा सवय लागली की काहीच वाटत नाही. आणि कमी तेलकट, कमी तेलकट म्हणण्यापेक्षा तेल कसलंच वापरत नाही रोट्यांना मी. नाही तर कोण कोण काय करतं, तेल लावून चपाती करतं तयार आणि वरून तेल लावायचं नाही आणि तसं पण खातं. पण मी तसं नाही करत, डायरेक्ट गोल रोटी तयार करायची, तेल कसलंच लावायचं नाही, छोट्या छोट्या करायचे, एकदम टमटमीत फुलके म्हणतो ना आपण, तर सेम फुलकेच होतात, खूप छान टेस्टी पण लागतात. आता ग्रेव्हीमध्ये मी पनीर टाकलं आणि पनीर टाकलं की एक पाच मिनटंच गॅस चालू ठेवणार आहे आणि लगेचच बंद करून टाकायचं. कस्तुरी मेथी पण आहे ती पण टाकायची आहे, खास पनीरसाठी आणून ठेवत असते मी. आणि आता रोट्या पण झालेत बनवून माझ्या. आता ह्याच तव्यामध्ये आता मेथी कशी आता थंडीचा महिना चालू आहे त्यामुळं जरा थोडी नरम पडते ना, मग क्रश करून टाकायची आणि चपात्या झाल्या की त्याच्यावर थोडीशी भाजून घ्यायची. म्हणजे भाजून म्हणजे भाजायची नाही, फक्त गरम करायची. गरम जरी झाली तर कशी कडक होते आणि नंतर हातावर अशी क्रश करून मेथी टाकायची. पनीर खूप छान आणि एकदम टेस्टी होतं असं केल्यावर. आणि लहान मुलांना पनीर द्यायला पाहिजे, पण मी काय करते थोडा आळस करते आणायचाच पनीर, नाहीतर लहान मुलांनी पनीर वगैरे खाल्लेलं चांगलं असतं. लहान काय मोठ्यांनी पण खाल्लेलं चांगलं असतं, त्यामुळे खायचं सगळं पनीर. पनीरमध्ये पण खाल्लं की छान असतं पनीर, अंडी, चिकन आता थंडीमध्ये खाल्लेलं चांगलं असतं. चिकन जास्त आम्ही नसतं, आठवड्यातून एकदाच आणतो आम्ही. आणि पनीर असतं कधी तर. आता कढी तर खूप महिने झाले केले नाही, जवळपास आता दीड दोन महिने होत आले कढी पण कसलीच केली नाही.
नाहीतर कढी पण असायची अधूनमधून, आता कढीचं पण फुल स्टॉपच झाला आहे कढीला पण. आता इथं मेथी आहे तर ते काढून घेतली कसुरी मेथी, तिला छान आता भाजून घ्यायचे, थोडीशी भाजून घ्यायची, गरम करायची आणि हातावर क्रश करून मस्त असं आपलं पनीर तयार होते म्हणजे. आणि या ठिकाणी तुम्ही हे पण करू शकता, नान पण करू शकता. नान पण खूप भारी लागतात, पण मी जास्त करून सिम्पलच असतं, जास्त तेलकट मसालेदार मैदा वगैरे नाही खात आम्ही जास्त. मला तर आवडत नाही जास्त खायला, आवडत नाही म्हणजे खाल्लेलं चांगलंच की चवीला लागते म्हणलं खातोच की आपण, पण ते काय चांगलं नसतं शरीराला. माझं तर लगेच वजन वाढतं, त्यामुळे मी जास्त बाहेरचं तेलकट वगैरे अजिबात जास्त खात नाही आणि आपलं सिम्पलच असतं. खूप जण म्हणतात की तुम्ही तेल खूप कमी वापरता, पण काय तेल खाल्लेलं खरंच चांगलं नसतं, कमी खाल्लेलं चांगलं, एकदम हेल्दी हलकं पण असं वाटतं. जास्त तेलकट मसालेदार खाल्ल्यावर कसं जरा जड वाटतं. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली पनीरची ग्रेव्ही आहे तर तयार झाले. आणि
टाका चटई जावा जावा टाका. चला तर आता आमचा माझा स्वयंपाक आहे तर झाला बनवून. रोट्या कडक करून घेते मी. गॅस अजून पनीरचा चालूच आहे.
हाय मित्र, कोण आहे?
हा
हाय, हे बघा मित्र.
संचितनी काय केलंय, <laughs> ओढणी गळ्यात बांधले ना. हा चला तर आता मस्त असं ताट वगैरे तयार करते आणि मग तुम्ही सगळेजण पण या जेवण करायला. इथं आहे पनीरची भाजी, भात, कांदा, कडक केलेली रोटी आणि ही संचितसाठी चपाती. तर आम्ही दोघं एकत्रच एका ताटात जेवण करणार आहे, त्यामुळे दोघांना एकत्र. तर आता तुम्ही सगळेजण या जेवण करायला. ताट आहे तर इथूनच वाढून घेतले आणि आता जायचं, चटई वगैरे टाकली संचितनी, मस्त असं जेवण करायचं. खूप दिवसातून पनीर केले त्यामुळे मस्त असा आनंद घेत घेत जेवण करायचं. जवळपास आता टाइम झालाय एक साडेसात वाजल्या. चला तर या सगळेजण जेवण करायला. संचितने आता लावली टीव्ही आणि आता संचित पनीरची टेस्ट करून सांगणार कसं झालंय ते. ओके संचित, हा चला बस.
झूठ बोल सकते हैं।
धर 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 धर.
मेरे पास एक आइडिया है। जमीन को खोदकर हम इसको उसके अंदर डाल और उसके बाद उसका फॉसिल बना सकते हैं और फिर हम
कसं झालंय?
तिखट आहे.
उन अंकल को बुद्धू बनाएंगे।
तिखट नसतं, टेस्ट कशी झाली फक्त सांग.
ये तो बहुत अच्छा आइडिया है नोबिता। इस तरह हम उन अंकल को अप्रैल फूल बना देंगे।
आ कसं झालंय? नाही सांग संचित.
हमें जल्दी चलना चाहिए।
संचितचं कसं आहे, मसाले जरी टाकले तरी त्याला तिखट लागते. चला तर या जेवण करायचं तुम्ही सगळे.
तर जेवण आहे तर झालं. जेवण झाले की काय किचनचे कामं असतात. स्पेशल असं काहीतरी बनवलं म्हणलं की भांडे काय विचारायचेच नाहीत, भरपूर असे भांडे पडतात. तर आता जेवणाची भांडी, स्वयंपाकाची भांडी सगळी मिळून आता पहिली भांडी घासून घेतली. आता कट्ट्यावर एक ताव मारायचा, कट्टा घासून घ्यायचा आहे, हा गॅस घासून घ्यायचा आहे. तर एवढं सगळं करायचं म्हणलं तर टाईम आहे तर जातोय भरपूर, जवळपास अर्धा तास तर किचनमध्ये जातो माझा. आणि किचन कसं झोपायच्या अगोदर मी सगळं स्वच्छ करूनच झोपत असते. भांडी पण ठेवत नसते मी, कट्टा पण सगळा घासूनच घेत असते, पुसत पण नसते. कट्टा घासायचा, जे कट्ट्यावरचं काय म्हणतो गॅसवरचे जे आहे स्टँड काय म्हणतो आपण त्याला, ते काय म्हणतात आता मला माहिती नाही, ते पण घासून घेत असते मी. म्हणजे पातेलं वगैरे ठेवतो सपोर्टसाठी, ते सगळं घासून घ्यायचं, गॅस पण घासून घ्यायचा, सगळं धुवायचं पुसायचं.
आणि फॅन लावून सगळं वाळवायचं आणि मग आपलं जायचं. संचितचा होमवर्क आहे, अजून होमवर्क घ्यायचा आहे. तर हे सगळं करेपर्यंत टाईम जातोय आणि स्वयंपाकामध्ये काहीतरी स्पेशल वगैरे बनवायचं म्हणलं की मग अजूनच टाईम जातोय. तरी पण माझ्या भाज्या एकदम सिम्पल असतात, जास्त मसाले वगैरे किंवा जास्त काय म्हणतो असं रेसिप्यांमध्ये पण भरपूर रेसिपी असतात की अशा अवघड पण असतात, त्याला जास्त वेळ पण लागतो. तसं माझं कसं झटपट व्हायचं असतं, एवढं पण काय मी जास्त काय म्हणतो असं अवघड असं काय नसतं, सिम्पलमध्ये सगळं करण्याचा प्रयत्न करत असते मी आणि जितकं पटकन होईल तेवढं पटकन करत असते मी. संचितकडं पण लक्ष द्यावं लागतं, संचितचा होमवर्क असतो, त्याचं काहीतरी असतं अधूनमधून, त्यामुळं त्याच्याकडं पण बघावं लागतो. काय कधी कधी शांत बसून लहान मुलं कसं शांतीत क्रांती करतात, त्यामुळे त्याच्याकडं पण लक्ष द्यावं लागतं. शांत बसल्यावर पण वाटतं काय करतोय, त्यामुळे मी कधी कधी तर हातातलं जे काय काम आहे ते काम ठेवून जाऊन बघत असते नक्की संचित करतोय तरी काय. सांगू शकत नाही. एकदा संचित लहान होता त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं, सगळ्या तोंडाला माझी क्रीम लावली होती, सगळं पूर्ण तोंडाला, अंगाला, मानेला, केसांना लावली होती. मोठीच्या मोठी मी अगोदर काय करायची, क्रीमच्या मोठ्या डब्या घेत होते आणि ते सगळी क्रीम त्यांनी वाया तर घालवलीच, पण सगळं तोंडाला पण लावून बसला होता. अक्षरशः साबणाने त्याला आंघोळ घातली होती तर ते आंघोळ घालून पण निघत नव्हती, एवढी एवढी क्रीम लावली होती. तेव्हापासून मी क्रीम पण जास्त घेत नाही आणि तो शांत बसला की नक्की करतोय तरी काय हे बघायला जात असते मी. तर अशी लहान मुलं करतात, लहान मुलं ज्यांच्या घरात आहेत त्यांना चांगलाच अनुभव आलेला असतो. चला तर आता झालं सगळं करून, आता संचितचा होमवर्क वगैरे करून घेते.
तर संचितचा होमवर्क आहे तर करून घेतला मी आता आणि आता जवळपास एक साडेनऊ होत आलेत आणि आता झोपायचं. उद्या आहे सव्वीस जानेवारी, संचितला स्कूलमध्ये लवकर बोलवले, जवळपास एक पावणे आठ पावणे आठला तर निघावं लागतंय घरातून, कारण आठ ते नऊ टायमिंग दिले, पावणे आठला निघायचं. आणि मी काय आता माघारी येणार नाही, तिथंच बसणार, कारण जायला पंधरा मिनटं लागतात, यायला पंधरा मिनटं लागतात आणि घरी येऊन अजून एक पाच दहा मिनटं बसले नाही तोपर्यंत लगेचच आणाय आणायला जावं लागेल. त्यामुळे तिथेच आपला काहीतरी एक तास टाइमपास करत बसायचं आणि त्याला घेऊनच यायचं डायरेक्ट. आता त्यामुळे उद्या लवकर उठावं लागेल. नाश्त्याचं बघू आता, नाश्त्याला काय संचितला खायलाच नाश्ता करायला जवळपास एक अर्धा पाऊण तास लागतो, त्यामुळे चहा बिस्किट वगैरे काहीतरी खाऊन जायचं आणि मग आल्यानंतर काहीतरी करायचं. चला तर मग आता संचित बघत बसलाय मोबाईलमध्ये आणि इथं बघू शकता होमवर्क केला, सगळं सामान आहे तर जिथल्या तिथं ठेवले. आणि खरं तर उद्या स्कूलचं टायमिंग आहे तर थोडं लवकर ठेवले आणि आम्हाला काय माहितीच नव्हतं लवकर स्कूलचं टायमिंग आहे वगैरे. आणि शनिवारचा शनिवार रविवार म्हणलं की होमवर्क जरा जास्त देतात आणि संचितनी काय केले सगळं बसून आता होमवर्क करून टाकला, त्यामुळे शनिवार रविवार आपलं मस्त निवांत सगळं संचितचं होते होमवर्क, म्हणून काहीच नाही त्याला. नाहीतर त्याला तर माहिती असते की हा मला सुट्ट्या आहेत आणि उद्या उद्या पण म्हणजे बॅग वगैरे काही घेऊन जायचं नाही, तर त्यांनी काही निवांत होमवर्क केला असता, म्हणलं असतं मम्मा आता एक लाईन करतो, उद्या दुसरी लाईन करतो, त्याचं असं चालू असतं. त्यामुळे आता त्यांनी सगळं होमवर्क केला, आता झोपायचं लवकर आणि उद्या लवकर उठून तयार वगैरे होऊन युनिफॉर्म घालून संचितला सगळं लवकर जायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. चला तर बाय.